नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
15 सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे पितृपक्षातील नवमी तिथी. पितृपक्षातील 15 दिवस हे पितरांना समर्पित असतात आणि पितृपक्षामध्ये येणारी नवमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. नवमी तिथी ही अविधवा नवमी किंवा मातृनवमी या नावाने ओळखली जाते. या दिवशी कुटुंबातील अशा महिलांचे श्राद्ध केले जाते ज्यांचे पती हयात असताना त्यांचा मृत्यू झाला होता किंवा ज्यांचा मृत्यूची नेमकी तारीख माहिती नाही. त्या तिथीला श्राद्ध केल्याने कुटुंबातील मृत महिला सदस्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांच्या आत्म्याचे मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. पितृपक्षातील या तिथीला केलेल्या श्राद्धाला अविधवा नवमी श्राद्ध असे म्हणतात. पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषातून मुक्ती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अविधवा नवमीला श्राद्ध करण्याची परंपरा आहे, ज्यामुळे मृत आत्म्यांना शांती आणि मोक्ष मिळत असतो. धार्मिक दृष्टीने पितृपक्षातील नवमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. नवमी तिथीला कोणत्याही परिस्थितीत संध्याकाळी इथे एक असा दिवा लावायचा आहे. पितृतृप्त होतील, आशीर्वाद देतील, सात पिढ्यांचे प्रखर पितृदोष कायमचा नष्ट होईल, घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या पितृपक्षातील नवमी तिथी आहे, तर या दिवशी संध्याकाळी जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो, दिवे लागण्याच्या वेळीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 5:30 वाजल्यानंतर रात्री 9:30-10 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. पितृपक्षातील नवमी श्राद्धाच्या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. जेव्हा पण या दिवशी आपण काही उपाय करत असतो तेव्हा पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असते. घरातील ज्या महिला असतात त्यांना सासरचा आणि माहेरकडचा दोन्हीचा पितृदोष जो आहे तो लागत असतो. यामुळे महिलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अनेक अडचणी, अडथळे जे आहेत ते येत असतात. जर तुमच्याही घरामध्ये सतत आर्थिक नुकसान होत असेल, जिथे तुम्ही 1 रुपया कमवता परंतु तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, म्हणजेच काय कमाईपेक्षा जास्त तुमचा खर्च होत असेल, तुमच्याकडे पैसा येत नाही, पैसा आला तरी तो टिकत नाही, काही ना काही कारणाने तो तुमच्या हातातून जास्त प्रमाणामध्ये खर्च होतो, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, सतत आपल्या कुटुंबामध्ये आर्थिक समस्या येत असतील किंवा कुटुंबात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोची असो, आई मुलांची असो किंवा मग कुटुंबातील इतर सदस्यांची असो, ज्यांच्यामध्ये सतत वाद होत असतात, कलह होत असतात, कुटुंबामध्ये आरोग्यासंबंधी काही समस्या आहेत, दीर्घकाळ घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असणे किंवा एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती आजारी पडणं असं घरामध्ये सतत होत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा मग तुमच्या घरामधील जी मुलं आहेत ती हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं कोणतीच गोष्ट तुमची ऐकत नाहीत, तर नक्कीच आपल्या घरामध्ये पितृदोष जो आहे तो असू शकतो. जेव्हा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो तेव्हा आपल्या आयुष्यात अनेक समस्या, अडचणी, अडथळे येत असतात आणि जर आपण पितृपक्षामध्ये विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायाचं आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि हाच उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यामुळे पितृपक्षातील नवमी तिथीला प्रत्येक घरामध्ये हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय घरातील स्त्रीने करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. स्त्रियांना मासिक धर्म असेल, अडचण असेल काही तर पुरुषांनी केला तरी चालेल, परंतु स्त्रियांनी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला हे जल जे आहे ते तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांना समर्पित करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे पितरांना अर्पण करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीची नवमी तिथी असेल तर तीसुद्धा तुम्हाला विधिवत पार पाडायची आहे. पितरांचा जो नैवेद्य बनवला जातो तो नैवेद्य बनवायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला घरामध्ये एक सुवासीन स्त्री जी आहे ती जेवू घालायची आहे. कारण बघा, नवमी तिथीला सुवासीन स्त्रियांना भोजन दिले जाते, म्हणून तुम्हाला सुवासीन स्त्री तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल तर तिला बोलावून तिला जेवण द्यायचं आहे, जेवण घालायचं आहे. आणि ते जर शक्य झालं नाही तर तुम्ही एक ताट साईडला काढून ठेवायचं आणि ते ताट जे आहे ते तुम्हाला गाईला द्यायचं आहे. ताटामध्ये जे पदार्थ आहे ते सर्व तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. यानंतर बघा, तुम्हाला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कटोरीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. प्लेट असेल तर तुम्ही ते प्लेटमध्ये तांदूळ घेऊ शकता, पण प्लॅस्टिकचं भांडं वापरायचं नाही. स्टीलची एखादी प्लेट घ्या, ती संपूर्ण प्लेट भरून तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला 21 दुर्वांच्या 7 जुड्या तयार करायच्या आहेत. प्रत्येक जुडीमध्ये 7 जुड्या तयार करायच्या, त्याच्यामध्ये 21 दुर्वा असल्या पाहिजेत. त्यानंतर बघा, या एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर मग तुम्ही मोहरीचं तेल घालू शकता किंवा मग तुमच्या देवघरामध्ये तुम्ही पूजेसाठी जे तेल वापरता तर ते तेलसुद्धा तुम्ही घालू शकता. यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तो एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि तांदळाचं आसन देऊन तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे त्यावरती. आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो पिण्याच्या पाण्याचा माठ आहे त्या माठाजवळ लावायचा आहे. हंडा असेल तर हंड्याजवळ लावायचा आणि शक्यतो मातीचा माठ जर तुमच्या घरामध्ये असेल तर तो भरून घ्या आणि तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला ज्या प्लेटमध्ये तांदूळ तुम्ही घेतले त्या तांदळावर तुम्हाला या 7 21 दुर्वांच्या जुड्या ठेवायच्या आहेत आणि ही प्लेटसुद्धा तुम्हाला जिथे तुम्ही हा दिवा लावला आहे त्या तिथे शेजारी ठेवायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये नवमी श्राद्ध एखाद्या स्त्रीचं करत असेल तर त्यांचं नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यांची क्षमा याचना करायची आहे. त्यांना सांगायचं आहे, आमच्याकडून काही जर चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करा. तुमच्या कृपेने आमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या दूर होऊ द्या. आम्ही अशीच तुमची सेवा करत राहू, आठवण काढत राहू, असे मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा तुम्हाला संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी 12 वाजेपर्यंत तेवत राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. तेल संपलं तर पुन्हा दिव्यामध्ये तुम्ही तेल घालायचं आहे. तर अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला पितरांसाठी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जिथे पाण्याच्या पिण्याचा माठ आहे, हंडा आहे, तर तिथे त्यांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. जर उद्या नवमी तिथीला तुम्हाला आपल्या पितरांसाठी जर लावला तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अंधार जो आहे तो दूर होतो आणि पितरांच्या कृपेने जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. दुसऱ्या दिवशी हा दिवा, या दिव्याखालचे तांदूळ तसेच प्लेटमध्ये असलेल्या दुर्वा, तांदूळ हे तुम्हाला सर्व काही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. पिंपळ वृक्ष असेल, वटवृक्ष असेल किंवा बेलाचं वृक्ष असेल तर त्या वृक्षाखाली तुम्हाला टाकायचं आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या सर्व काही खाऊन घेतील, तृप्त होतील आणि यामुळे आपल्याला जो प्रखर पितृदोष आहे तो देखील दूर होण्यास मदत होते. बघा, ते धान्य जे आहे ते चुकूनही आपल्याला घरात वापरायचं नाही, ते पितरांना समर्पित होत असतं म्हणून ते त्यांच्यासाठीच वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या नवमी तिथीला करायचा आहे. शिवपुराणामध्ये हा सांगितलेला उपाय आहे, तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग अशाच छानशा व्हिडिओसोबत उद्या पुन्हा नव्याने भेटूया. आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पितृदेवताय नमो नमः.